नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या HEADLINESमध्ये आपलं मनापासून स्वागत. पवार ठाकरेंप्रती सहानुभूती, महायुतीचा मार्ग अवघड, भुजबळांच्या वक्तव्याने खळबळ, नंतर घुमजाव तो मी नव्हेच. चारशे जागा जिंकल्या तरी आरक्षण हटवणार नाही, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही, काँग्रेसवर घणाघाती टीका. स्त्रीधनावर फक्त विवाहित स्त्रीचाच अधिकार, गैरवापर केल्यास पुरुषावर चालू शकतो खटला, सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. शिवशक्ती भीमशक्तीचा नव्याने प्रयोग, वर्षा गायकवाड यांच्या उमेदवारीने दिले संकेत. दोन दिवसात महायुतीच्या उर्वरित उमेदवारांची घोषणा, सहाही जागा शिवसेनेच्या कोट्यातील, मुंबईतील घोडेही अडलेलेच. बांगलादेशात हिंदूंवरील हल्ले वाढले, निवडणुकीनंतरही विदारक चिन्ह, पंतप्रधान शेख हसीना अपयशी, कारवाई करण्याची भारताकडून मागणी. काँग्रेसच्या झेंड्याला ठाकरेंच्या मताची काठी, तब्बल दहा वर्षांनंतर लोकसभेसाठी काँग्रेसला मुंबईत खाते उघडण्याची संधी. महायुतीत पाच जागांवरील पेच सुटेना, दक्षिण मुंबई, ठाणे, कल्याण, पालघर आणि नाशिक मतदारसंघातील तिढा कायम. राजपूत समाज राहुल गांधी भाजपवर संतप्त, तर गुजरातमध्ये भाजपच्या अडचणीत वाढ, सभा उधळल्या, अनेक ठिकाणी भाजपाच्या विरोधात निदर्शने. गुजरात राजस्थानात नऊशे कोटींचे ड्रग्ज जप्त, पाकिस्तानी बोटीतून सहाशे कोटींचे हिरोईन जप्त, तीन छाप्यात तीनशे कोटींचा अवयव सापडला. अशा दररोजच्या महत्त्वाच्या HEADLINESसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.